दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक व नूतन पदाधिकारी निवड करण्यात आले. दोन हजार चोवीस जय भीम तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अंबादास आप्पा नाटीकर, आधारस्तंभ माननीय श्री दिनेश शेटजी अगरवाल यांच्या अध्यक्षतेखाली नूतन पदाधिकारी निवड करण्यात आले. उत्सव अध्यक्ष माननीय श्री रविकांत वाघमारे, उपाध्यक्ष माननीय श्री सुमित भाऊ बेरे, सचिव माननीय श्री उल्हास अण्णा मजले, खजिनदार माननीय श्री सिद्धलिंग अण्णा शासम, कार्याध्यक्ष माननीय श्री रोहित भाऊ मेत्रे, सहसचिव माननीय श्री नरेश अप्पाराव मेत्रे, उपखजिनदार संकेत भाऊ बेरे, व्यवस्थापक माननीय श्री सक्षमभाऊ भाईमणी, माननीय श्री लालूभाऊ नाटीकर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित माननीय श्री रवी अण्णा आसादे, माननीय श्री शिवराय भीमराय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाई सोनवणे, माननीय श्री प्रशांत अण्णा बनसोडे, माननीय श्री प्रकाश अण्णा भाईमणी, माननीय श्री रमेश मामा बेरे, माननीय श्री बाबूमामा शासम, आयोजक जय भीम तरुण मंडळ कोनापुरे चाळ Solapur, माननीय श्री प्रवीण नाटीकर, माननीय श्री रोहित भाऊ नाटीकर.